MASHAL news नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं स्वागत करतोय. परंतु स्वागत या ठिकाणी लोकांचंच केलं या रस्त्यानं. कुडूस कोंढलेफाटा रस्ता, कोंढलेफाटा ते पुढे जाऊन तो खैरे वासिंद रोडला मात्र मिळणारा हा बायपास आहे, वासिंद हायवेला जाण्यासाठी असणारा बायपास. आता ही गाडी आले बघा कशा पद्धतीनं एकदम 5 ते 10च्या स्पीडला आहे आणि खड्डे चुकवत चुकवत ही गाडी या ठिकाणी स्लो मोशनमध्ये येत आहे. करोडो रुपये, लाखो रुपये रस्त्याला शासनाचा निधी आमदार साहेबांनी आणला, परंतु तो निधी या ठिकाणी या ठेकेदारांनी मात्र कसा वापरला आणि बांधकाम अधिकारी यांच्या साट्या लोट्यानं तो पैसा खाल्ला गेला असे आरोप मात्र लोक करतायत. कारण हा रस्ता तेवढाच खड्डेमय आहे. याला कोण म्हणणार की करोड रुपयाचा रस्ता खर्च केलेला रस्ता आहे. अर्धा अपुरा रस्ता मात्र या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी प्रवासी आहेत, त्यांच्याशी आपण मत जाणून घेऊया. कोंढला विभागातील आहेत. आपलं नाव काय?
विजय पाटील.
विजय पाटील यांचं नाव आहे. रस्ता हा किती वर्षापासून खराब आहे?
हा वर्षे म्हणजे वर्षानुवर्षे झाले, डोफा डोफा खड्डे पडलेले त्या रस्त्याला.
खूप खड्डे पडलेले आहेत.
खूप खूप खूप.
या रस्त्यासाठी प्रयत्न केले की नाही आतापर्यंत?
चिकार केले, आंदोलन केले, केशी झाल्या, दुनियादारी झाली. तर अर्धेंदी रस्ता आणून टाकून दिला. या अधिकाऱ्यांनी वाट लावून टाकली.
बांधकाम अधिकारी लक्ष देत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
सवालच नाही. तेच मेन आहेत ना, तेच चोर आहेत त्याच्यात. कॉन्ट्रॅक्टर का त्याच्या याच्या करण्यासाठी तो दुनियादारी करतो, पण अधिकारी हे गव्हर्नमेंटचा पगार घेतात, कशासाठी घेतात? यांचे साठा लोटा अख्खांचे असते.
नक्कीच या ठिकाणी मात्र बघा जनसामान्यांचा उद्रेक आहे की या रस्त्यांसाठी जी लाखोची करोडोची बिलं काढली जात आहेत ते अधिकाऱ्यांच्या सहीनं निघत आहेत. म्हणजेच हेच अधिकारी या रस्त्याला कारणीभूत आहेत आणि या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं मात्र नागरिक म्हणतायत. MASHAL news महाराष्ट्रातील एकमेव चॅनल जे या पालघर वाडा तालुक्यातील या रस्त्यांची दुरावस्था, मुंबईपासून 2 तासाच्या अंतरावर हा वाडा तालुका आहे. 2 खासदार 3 आमदार या वाडा तालुक्यामध्ये येतात, परंतु काय अवस्था देवा रे देवा या रस्त्याची मात्र झालेली आहे. कपाळावर हात मारून बघा, शाळेची या ठिकाणी गाडी आहे, स्कूल बस आहे आणि या ठिकाणी कशा खड्ड्यातून मात्र जाते, जीवाला धोका शालेय विद्यार्थ्यांना मात्र या रस्त्या वाचून आहे. अनेक अपघात घडलेले आहेत, मृत्यूचं साटं मात्र पसरलेलं आहे आणि या ठिकाणी बांधकाम अधिकारी ठेकेदार साटलोटं लोकांसमोर मात्र मांडलं जात आहे आणि कारवाई व्हावी या ठिकाणी मात्र केली जाते. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL news network. पाहत राहा, ऐकत राहा. खराब भ्रष्ट अधिकारी यांच्या मार्फत ठेकेदारांनी केलेल्या रस्त्यांची कहाणी. वाडा पालघर, MASHAL news network.